दिंडोरी रोडवरील नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीलगत असलेल्या सुयोग हॉस्पिटलमध्ये अज्ञात संशयितानं हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्रानं वार करत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना शुक्रवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी केलेल्या हल्ल्यात डॉक्टर राठी गंभीर जखमी झाल्यानं प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारार्थ अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. राठी हॉस्पिटलमध्ये असताना एक अंदाजे तीस ते बत्तीस वयोगटातील संशयित डॉक्टर राठी यांना भेटण्यासाठी आला, जो डॉक्टर राठी यांच्या हॉस्पिटलमधील महिला कर्मचारी यांचे पती आहेत. या दोघांमध्ये बोलणे झाले आणि काही वेळानं पुन्हा दुसऱ्या केबिनमध्ये दोघेही चर्चा करण्यासाठी गेले. त्या ठिकाणी संशयित आणि डॉक्टर राठी यांच्यात शाब्दिक वाद झाले आणि संशयितानं केबिनची कडी लावून धारदार कोयता काढून राठी यांच्या डोक्यावर, मानेवर जवळपास पंधरा ते वीस वार केले. डॉक्टर राठी यांच्या केबिनमध्ये काहीतरी गडबड झाल्याचा आवाज आल्यानं रुग्णालयाचा स्टाफ केबिनकडे धावत गेले. त्यावेळी राठी केबिनमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. सदर घटनेनंतर रुग्णालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ प्राथमिक उपचार सुरू केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यानं रात्री राठी यांना अपोलो रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. संशयित हल्ल्यानंतर पसार झाला असून पोलिसांनी घटनास्थळी रुग्णालयातील C C T V footage माध्यमातून शोध सुरू केलाय. संशयितानं राठी यांच्यावर हल्ला का केला याचं मुख्य कारण समजू शकलं नाहीये. सुयोग हॉस्पिटलचे संचालक राठी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्याचं समजताच घटनास्थळी परिमंडळ दोन पोलीस आयुक्त मोनिका राऊत, पंचवटी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्यासह गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर राठी यांच्या मित्रपरिवार मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. घटनेनंतर गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून हल्ला केलेल्या संशयिताच्या शोधार्थ पथक रवाना केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेखसह चंद्रशेखर आसोलकर, Disha News, नाशिक.
नाशिक शहरामध्ये जे डॉक्टरांवर डॉक्टरवर हल्ला झालेला आहे काल, तर त्या संदर्भात आमचा तपास चालू आहे आणि आरोपीचा शोध घेऊन त्याला लवकरात लवकर आम्ही अटक करत आहोत. हे काही खाजगी वादातून हा इश्यू झालेला आहे. डॉक्टर पेशंट अशा प्रकारचं ते दिसत नाही आहे प्रथमदर्शनी तरी तरी पण डॉक्टरांची जी सेक्युरिटी आहे सर्वच डॉक्टरांची, ती आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण आपल्या सगळ्यांनाच डॉक्टर डॉक्टरांची मदत घ्यायची नेहमीच गरज लागते. त्यामुळे ते ते सेफ राहणं आणि सिक्युअर राहणं आपल्या समाजासाठी आणि आपल्या शहरासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्यासाठी आम्ही आउट ऑफ the way जाऊन जे लिगली आहे आणि आमचे सर्व प्रयत्न सर्व स्तरावर आम्ही करत आहोत.